नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर तुमच्यावरही काही कर्ज झालं असेल आणि ते कर्ज फिटतच नसेल, खूप तुम्ही प्रयत्न करताय ते कर्ज फेडण्यासाठी पण ते कर्ज फिटत नाही, तर त्यासाठी काही स्वामींचे तोडगे आहेत, उपाय आहेत, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे उपाय करत असताना त्याबरोबर तुम्हाला काही सेवा आहेत, त्या सेवा पण चालूच ठेवायच्या आहेत. तर त्या सेवा कुठल्या आहेत? तर 7 गुरुचरित्र पारायण हे तुम्हाला करायचं आहे आणि 11 वेळा घोरकष्टक स्तोत्र म्हणायचं आहे आणि रोज 3 माळी श्री स्वामी समर्थ जप तुम्हाला करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे 4 उपाय मी सांगणार आहे. तर त्या 4 उपायासाठी आपल्याला एक पहिला उपाय मी तुम्हाला सांगते. त्यासाठी तुम्हाला एक पांढरा कापड लागणार आहे. पांढरा कापड 1.5 मीटरचा पाहिजे. तर त्या पांढऱ्या कापडावर तुम्हाला गुलाब ठेवायचे आहेत, म्हणजे 5 गुलाब घ्यायचे आहेत आपल्याला. 5 गुलाब हे 5 वेगवेगळ्या रंगाचे हवेत. आता माझ्याकडे 2 अवेलेबल होतं, त्यामुळे मी 2च त्यामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी मी फक्त हा व्हिडिओ बनवत आहे. तर कापड घेताना पांढऱ्या कलरचं ते 1.5 मीटरचं पाहिजे आणि गुलाब जे हवे आहेत ते वेगवेगळ्या कलरचे 5 गुलाब हवे आहेत.
त्यामध्ये लाल, पिवळा,
पांढरा, गुलाबी आणि इतर कुठल्याही कलरचे तुम्ही गुलाब हे 5 घेऊ शकता. हे 5 गुलाब घेऊन आपल्याला काय करायचे आहे, त्या पांढऱ्या कापडामध्ये ठेवायचं आहे आणि 21 वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. जप करता करता आपल्याला हे कापड बांधायचं आहे आणि जप पूर्ण झाल्यावर हे बांधलेले जे गुलाब आहेत ते वाहत्या पाण्यात किंवा नदीत आपल्याला प्रवाहित करून द्यायचं आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्यावरील जे काही कर्ज आहे ते कमी होत असल्याचे तुम्हाला दिसून येईल. तर ज्या लोकांवर कर्जाचे ओझे अधिक आहे त्यांनी एक माळ गायत्री मंत्र जप दररोज करणे तुम्हाला फायदेशीर ठरेल.
तर
कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दुसरा उपाय आहे, आपल्याला काळा धागा आणि नारळ याची गरज लागणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या उंची एवढा एक काळा धागा लागेल. आपल्या उंची जेवढी उंची आहे तेवढा काळा धागा घ्यायचा आहे आणि त्या धाग्याने आपली उंची मोजल्यानंतर हा काळा धागा आपल्याला नारळावर अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचा आहे. यानंतर या नारळाची पूजा करायची आहे. मंदिरात हे नारळ ठेवायचं आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून अगरबत्ती कापूर जाळून त्याची पूजा करायची आहे आपल्याला आणि परत हा नारळ नदीमध्ये आपल्याला प्रवाहित करायचा आहे. पण हा उपाय करताना आपल्याला हा उपाय फक्त शनिवारी करायचा आहे, इतर कुठल्या दिवशी आपण हा उपाय करू शकणार नाही. तर फक्त शनिवारीच आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि हा नारळ आपल्याला नदीमध्ये प्रवाहित करायचा आहे. हे उपाय करत असताना मनात विश्वास ठेवून, स्वामीवर श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवूनच तुम्ही हे उपाय करा. तर तर पुढचा उपाय आहे मसूर डाळचा. मसूर डाळ आपल्या घरात सगळ्यांच्या घरात अवेलेबल असते. तर मसूर डाळ पण देवास अर्पण केल्याने देखील कर्ज कमी होतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 21 सोमवार किंवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करायची आहे. तर डाळ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः. या प्रकारे या मंत्राचा जप करत आपल्याला सोमवारी किंवा मंगळवारी शिवलिंगावर मसूर डाळ अर्पण करायची आहे. परत एक वेळा मंत्र सांगते, ओम ऋण मुक्तेश्वर महादेवाय नमः. या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. श्रावण सोमवारमध्ये पण आपण बघा प्रत्येक म्हणजे वेगवेगळे धान्य शिवलिंगावर अर्पण करत असतो. तर त्यामध्ये आपल्याला मसूर डाळ पण आपण त्यावेळी अर्पण करतो. तर हे मसूर डाळ आपल्याला कर्जमुक्तीसाठीच अर्पण करायची असते. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर पुढचा उपाय आहे नारळ आणि चमेलीचं तेल आपल्याला लागणार आहे. तर एक नारळ घ्यायचा आणि चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करायचा आहे आपल्याला. आणि शेंदूर मिक्स करून एक टिळा बनवावा आणि नंतर या टिळ्याने नारळावर स्वस्तिक बनवायचा आहे. त्यानंतर हा नारळ मारुतीला अर्पण करायचा. या नारळासोबत मारुतीला नैवेद्य द्यावे आणि सोबत ऋणमोचक मंगलस्तोत्र वाचावे. हा उपाय केल्यावर आपल्याकडे धन येण्यास सुरुवात होईल, ज्यामुळे आपण कर्ज परत करू शकता. तर हा उपाय आपल्याला शेंदूरमध्ये चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर मिक्स करून एक टिळा बनवायचा आहे आणि नंतर त्या टिळ्याने नारळावर स्वस्तिक बनवायचा आहे. त्यानंतर हा नारळ आपल्याला नैवेद्य पण घेऊन जायचा आहे, आपल्याला मारुतीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तिथेच बसून आपल्याला ऋणमोचक मंगलसूत्र वाचायचं आहे.
मारुती मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचं आहे तिथं आणि जाताना सोबत.
तर हे उपाय करत असताना तुम्ही मनामध्ये विश्वास ठेवा, स्वामीवर विश्वास ठेवा, स्वामीवर श्रद्धा ठेवून विश्वास ठेवूनच तुम्ही हे उपाय करा. नक्कीच तुम्हाला ह्या उपायाने फरक पडेल आणि तुमच्यावर जे काही कर्ज आहे त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती मिळेल. तर जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.